शेतकरी मित्रांनो, आला आहे खास द्राक्ष पिकांसाठी मार्गदर्शक असं
पहिलं live mobile application Grape Master.
Grape Master.
लक्षात ठेवा, नेहमी शेतकरी हितार्थ काम करणारा आधुनिक शेतीचा मोबाईल डॉक्टर Grape Master.
आजच डाउनलोड करा.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरड छाटणीचे काम बऱ्यापैकी सुरू झालेले आहे आणि आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की सर, आमच्याकडे 2 ते 3 वर्षापासून सुधाकर ह्या व्हरायटीमध्ये चांगली गर्भधारणा होत नाही, चांगली घट निर्मिती मिळत नाही. आमच्याकडे काळ्या जमिनीमध्ये एकरी 12-15 टन लोड घ्यायला पाहिजे, पण तिथे फक्त आम्हाला 60 ते 70 क्विंटल माल येतोय. त्यामुळे आम्ही सुधाकरच्या बागा ह्या तोडून टाकाव्या की काय, अशा ह्या चिंतेमध्ये ते लोक आहेत. परंतु मित्रांनो, सुधाकर ही व्हरायटी अतिशय चांगली असून एकसारखेपणा, चांगला आकार, 18 mm पेक्षा सहज जास्त साईज घेते, attractive bunch size, keeping quality, वजन ह्या बाबतीत इतर व्हरायटीपेक्षा सफेद व्हरायटीमध्ये सुधाकर अतिशय उजवी आहे आणि एक्सपोर्टसाठी खूप चांगल्या प्रकारे चालणारी अशी व्हरायटी आहे. तिच्या किपिंग क्वालिटीबद्दल अजिबात शंका घ्यायचं काही कारण नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थॉम्सन गणेश सारखं सुधाकरमध्ये अजिबात व्हेरिएशन मिळत नाही, त्यामुळे इथे तुम्हाला 90 ते 100% हार्वेस्टिंग आपल्याला प्लॉटमध्ये मिळते. तर मित्रांनो, घाबरून न जाता सुधाकर व्हरायटी असणाऱ्या मालकांनी, द्राक्ष बागायतदारांनी अजिबात घाबरून न जाता मागील वर्षी काही आपल्याकडनं कळत नकळत अशा चुका झाल्या असतील, त्यामुळे आपल्याकडे घटनिर्मिती, गर्भधारणा कमी झाली असेल, तर ह्या वर्षी आपण बघूया की आपल्या बागेची घट निर्मिती कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती अवलंबून असते. यामध्ये नंबर 1, आपण आपलं माती परीक्षण केलं आहे का, तुमचा pH कसा आहे, तुमची EC कशी, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी कशी आहे, तसेच तुमच्या बागेमधील सँड सिल्ट क्ले म्हणजे चिकन मातीचं प्रमाण कसं आहे, तुमच्या बागेची खोली कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा तपासणी करून अहवाल प्राप्त करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही फिजिकल प्रॉपर्टीज जर तुम्ही भौतिक गुणधर्म जर मातीचे तपासले असतील किंवा तपासले नसतील तर ते तुम्ही पटकन तपासून घ्या आणि तो रिपोर्ट आमच्याकडे ग्रेप मास्टरकडे पाठवा. दुसरा मुद्दा आहे तो तुमच्या जमिनीमध्ये उपलब्ध असणारे न्यूट्रिएंट, अन्नद्रव्यांची स्थिती, यामध्ये तुमचं NPK आणि तुम्हाला अजून वरती काय द्यावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फॉस्फरस, पोटॅश, मॅग्नेशियम, बोरॉन आणि झिंक हे 5 अन्नद्रव्य हे घट निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याचा पुरवठा तुम्हाला वरून किती करायचा, केव्हा करायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे पाणी नियोजन. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये असा संभ्रम आहे की सुधाकरला पाणी कमी लागतं, कोणी म्हणतं जास्त लागतं. परंतु मित्रांनो, तुमच्या मातीच्या परीक्षणानुसार, जमिनीच्या खोलीनुसार तुम्हाला माती परीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच तुमच्या बागेची स्टेजेस, सबकेनच्या आधी, सबकेनंतर, 60 दिवसानंतर, 80 दिवसानंतर, प्रत्येक स्टेजचं पाणी नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि घट निर्मितीसाठी हलकासा पाण्याचा ताण देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर ह्या मुद्द्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे PGRचा वापर, संजीवकांचा वापर. बरेच द्राक्ष बागायतदार हा खरड छाटण्यासाठी लिवोसिनचा वापर वाढवतात, परंतु आपली सुधाकर व्हरायटी ही 100% एक्सपोर्ट होणारी व्हरायटी असल्यामुळं इथे मात्र लिवोसिनचा वापर आपल्याला करायचा नाही, कारण लिवोसिनच्या 0.05 ह्या लेवलवरून 0.01 मिलीग्रॅम पर लिटर ही लेवल झालेली आहे. त्यामुळे इथून पुढे जर तुमच्याकडे लिवोसिनचं डिटेक्शन निघालं तर तो शॅम्पल फेल होणार आहे. ती काळजी आत्ताच घ्या, लिवोसिनचा वापर टाळा. त्याऐवजी तुम्हाला टिल्टचा वापर करू शकता, 05234, 0050चा स्प्रेद्वारे वापर करू शकता. तर PGRचा वापर हा जाणून बुजून काळजीपूर्वक करा आणि कुठली अडचण असेल तर तुम्ही आमच्या Grape Master ॲपमधून प्रत्येक स्टेज वाईज तुम्ही फोटो टाका. पुढचा मुद्दा आहे सबकेन कुठे कराल. आता तुम्हाला मित्रांनो सांगायला काही हरकत नाही की 2G ऐवजी आपल्याला 3Gची सबकेन करावं लागणार आहे. 2G, 3G, 4G. तर सुधाकरमध्ये आपल्याला 3G किंवा 4G अशी सबकेन करावा लागणार आहे. सर्वसाधारणपणे आपण 7व्या पानावर सबकेन करतो आणि पुढे परत 7 ते 8 पानं ठेवतो, परंतु आता मात्र आपल्याला तुमच्या काडीचा जोम बघून 5 + 4 + 4 अशा पद्धतीनं एक वेगळा फॉर्म्युला जो आपण जम्बो पर्पल ह्या व्हरायटीमध्ये वापरत होतो त्या पद्धतीनं आपल्याला सुधाकर व्हरायटीसाठी काम करावा लागणार आहे. आणि बऱ्याचशा बागा ह्या 3-4 वर्षापासून अंडरलोड झालेल्या आहेत, कमी लोड निघतोय, त्यामुळे झाड माजून गेलेलं आहे, जोर वाढला आहे, व्हिगर वाढला आहे. त्या बागांसाठी कंपल्सरी तुम्ही 5 + 4 + 4 असा पद्धतीनं 3G पद्धतीनं सबकेन करा. पुढचा मुद्दा आहे कॅनोपी नियोजन. प्रत्येक डोळा हा सूर्यप्रकाशामध्ये आला पाहिजे, त्यासाठी काडी स्थिर उभी राहिली पाहिजे, काडी वाकलेली काडी नको. त्यासाठी काडी नियोजन करताना काडी उभी राहिली पाहिजे आणि कॅनोपी नियोजन करताना प्रत्येक डोळ्यावरती चारही बाजूंनी तुमचा सूर्यप्रकाश पडला पाहिजे. अशा पद्धतीने कॅनोपी करणं महत्त्वाचं आहे. त्याच्या पुढचा मुद्दा आहे की काडी संख्या. बऱ्याच वेळा शेतकरी बंधू अतिशय आपल्या बागेवरच्या फ्रुटिंगची संख्या न बघता फक्त 30-35 काडी ठेवतात, त्यामुळे आधीच कमी अंडरलोड आलेला बागा ह्या 30-35 काडीमध्ये काडी जाड होऊन जाते. तर कृपा करून पहिल्या स्टेजला आपल्याला 40 ते 45 अशी काडी ठेवा, काडीची संख्या वाढवून घ्या. सबकेनंतर 2G करताना 3G करताना आपल्याला हळूहळू काडी संख्या कमी करायची आहे, परंतु इनिशियल लेवलला तुम्हाला चांगल्या फ्रुटिंग मिळण्यासाठी छाटणी केल्यानंतर आपल्या बागेला पेस्ट करून घ्या, प्रत्येक ओलांडा चांगला फोडून घ्या आणि कमीत कमी 40 ते 45 फुटी ह्या सबकेनच्या आधी आपल्या बागेवरती असायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही जर नियोजन करत गेलास तर तुमच्या सुधाकरच्या व्हरायटीमध्ये सुद्धा सोर्सिंगचा चांगल्या प्रकारे कार्यक्षम असा वापर करता येईल आणि पुढील वर्षी तुमच्याकडे थॉम्सन सोनाकासारखीच चांगली घडनिर्मिती होईल अशी मी आशा करतो. धन्यवाद. आणि तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटल्यास तो इतर मित्रमंडळींना पण शेअर करा आणि खास तुम्ही आमचं Grape Master app download करा आणि तुमच्या प्रत्येक स्टेज वाईज तुम्ही फोटो आमच्याकडे पाठवा. आमची तज्ज्ञ टीम तुम्हाला त्वरित घड निर्मितीसाठी चांगल्या चांगल्या टिप्स देण्याचा प्रयत्न करतील. नमस्कार.